हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या मंगळवार 6 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. कावेरी ही धावत पळत रिसेप्शन एरियामध्ये येते. तेथे एक माणूस लॅपटॉपवर काम करत असतो. कावेरी त्याला म्हणते, सर मला तुमचा लॅपटॉप हवाय, मला एक महत्त्वाचं प्रेझेंटेशन द्यायचं आहे. हा माणूस कावेरीला लॅपटॉप देतो. कावेरी ही फक्त 10 मिनिटातच आपलं प्रेझेंटेशन बनवू लागते. तिला आधीच प्रेझेंटेशन माहीत असल्यामुळे 10 मिनिटात तिचं प्रेझेंटेशन तयारसुद्धा होतं. एकदा काही प्रेझेंटेशन दिलं, माझं आणि गावकऱ्यांचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल असं कावेरीला वाटतं. परंतु शेवटच्या 1 मिनिटात तिचं प्रेझेंटेशन पूर्ण होणार इतक्यात त्याच वेळेस लॅपटॉपची बॅटरी संपते आणि लॅपटॉप बंद पडतो. कावेरीला जबर धक्काच बसतो. आता मी काय करणार हाच प्रश्न तिला पडतो. तेवढ्यात एक मुलगी ही चक्क तिची बॅग घेऊन तिच्यासमोर उभी राहते आणि विचारते, मिस कावेरी, ही घ्या तुमची बॅग. कावेरीला आश्चर्याचा धक्काच बसतो. ती लगेचच ही बॅग हातात घेते. बॅग उघडून पाहते तर तिचे सगळे डॉक्युमेंट्स आणि लॅपटॉप यामध्ये असतात. कावेरीला खूप आनंद होतो. कावेरी विचारते, कुणी दिला हा लॅपटॉप, कुणी दिली ही बॅग? तर ही मुलगी कावेरीला एक चिठ्ठी देते. कावेरी ही चिठ्ठी वाचते तर या चिठ्ठीत लिहिलेलं असतं, मला माफ करा, I am sorry, सकाळी आपली बॅग ही चुकून एक्सचेंज झाली. बॅगमध्ये पाहिल्यावर मला समजलं की तुमचं खूप महत्त्वाचं काम आहे, ते या बॅगमुळे अडेल, म्हणून मी ही बॅग तुमच्याकडे घेऊन आलोय. कावेरीला खूप आनंद होतो. कावेरी ही सगळी चिठ्ठी वाचते आणि विचारते, कोण आहे ते, कुणी माझी बॅग दिली आहे, कुणीही चिठ्ठी दिली आहे? तेव्हा ही मुलगी लगेचच यशकडे बोट दाखवते. यश हा पाठमोरा उभा असतो. कावेरी ही लगेचच यशला भेटायला जाऊ लागते. तेवढ्यात रिसेप्शनिस्ट तिला थांबवते आणि विचारते, चला मिस कावेरी, तुमच्या प्रेझेंटेशनची वेळ झाली आहे, प्रेझेंटेशन सबमिट करा. कावेरीला यशला भेटायला काही जाता येत नाही, त्यामुळे ती या मुलीकडे एक चिठ्ठी लिहून देते आणि म्हणते, ही त्यांची बॅग आणि चिठ्ठी त्यांना देऊन टाका. त्यामुळे लगेचच कावेरी ही प्रेझेंटेशन द्यायला जाते तर ही मुलगी यशकडे ही चिठ्ठी आणि त्याची बॅग देते. यश ही चिठ्ठी वाचतो, मागे वळून पाहतो, परंतु तोपर्यंत कावेरी सुद्धा पाठमोरी झालेली असते. त्यामुळे यश आणि कावेरी हे दोघे एकमेकांना पाहतच नाही, त्यांची भेट काही होतच नाही. यश त्याची बॅग घेतो आणि घराकडे यायला निघतो. इकडे कावेरी ही इन्व्हेस्टर्सला आपलं प्रेझेंटेशन दाखवते, आपले पदार्थ दाखवते. कोकणातील पदार्थ, कोकणाच्या मातीची चव असलेले, ती कसे बनवणार, कसे मॅन्युफॅक्चर करणार, त्यांचं मार्केटिंग कसं करणार, या फील्डमध्ये काय बिझनेस आहे, हे सगळं ती या इन्व्हेस्टरला एक्सप्लेन करते. इन्व्हेस्टर हे खूप इम्प्रेस होतात आणि म्हणतात की डील डन. त्यामुळे कावेरीला खूप आनंद होतो. ती आनंदाने नाचूच लागते आणि गणपती बाप्पाला thank you म्हणते. दुसऱ्या दिवशी सकाळी कोकणात म्हणजेच कावेरीच्या घरी हापूस हे दशावताराची प्रॅक्टिस घेत असतात. गावातील कलाकार तेथे आलेले असतात आणि हापूस सगळी प्रॅक्टिस घेतात. कावेरी ही तिच्या रूममध्ये तयार होत असते.
तेवढ्यात हापूस तिच्यासाठी चहा घेऊन येतात आणि म्हणतात, गपचूप आधी चहा पी. कावेरी चहा पिते तर हापूस म्हणतात, रात्री तुला यायला उशीर झाला म्हणून मी तुला काही विचारलं नाही, पण आपलं कालचं काम झालं की नाही? कावेरी म्हणते, हो सगळं काम झालंय, डील डन झालीये. हापूसला खूप आनंद होतो. दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारतात. तेवढ्यात उदय आणि काऊ तेथे येतात. या दोघेही खूप खुश असतात, त्यांनाही आनंद झालेला असतो. कावेरी म्हणते, काऊ आणि भाऊजी, मला तुम्हाला आनंदाची बातमी द्यायची आहे. तर उदय आणि काऊ म्हणतात, आम्हाला तुम्हाला आनंदाची बातमी द्यायची आहे. कोण आनंदाची बातमी देणार यावरूनच यांच्यामध्ये भांडण रंगतं. हापूस चिडून म्हणतो, बस करा, छापा आणि काटा करूया. तर कावेरी म्हणते, हापूस त्याची गरज नाहीये, मी माझ्या काऊला कधी हरूच देणार नाही. काऊ तू आधी सांग. काऊ सांगते, आज तुझ्यामुळे माझं सगळ्यात मोठं स्वप्न पूर्ण झालंय. माझ्या सासूबाईंना स्वतःच्या हातचं खाऊ घालायचं असं मला नेहमीच वाटायचं, पण ते काही होत नव्हतं. आज तुझ्यामुळे त्यांनी माझ्या हातचं खाल्लंय, मला खूप आनंद झालाय. मला तर वाटत होतं की मी अशीच मरून जाईल. हे ऐकून कावेरी खूप चिडते आणि म्हणते, काय बोलतोयस तू, तुझे दुश्मन मरतील, असं मरायचं काही बोलायचं नाही. तर हापूस म्हणतो, हो खरंय, घरात दोन दोन आनंदाच्या बातम्या आहेत, मग मरायला बाता कशाच्या करायच्या? कावेरी सांगते, आता माझ्या आनंदाची बातमी ऐका. इन्व्हेस्टर्स हो म्हणाले, आपल्या प्रोजेक्टसाठी त्यांनी हिरवा झेंडा दाखवलाय. उदय आणि काऊला हे ऐकून खूप आनंद होतो. सगळे चांगलेच खुश होतात. काऊ ही कावेरीला घट्ट मिठी मारते आणि म्हणते, तू सिद्ध करून दाखवलं की फक्त मुलंच नाही तर मुलीसुद्धा आईबाबांचं स्वप्न पूर्ण करू शकतात. कावेरी आणि हापूस खुश होतात. त्यानंतर काऊ ही चक्क कावेरीची नजर उतरवते. तेव्हा हे सगळं कसं घडलं याबद्दल उदय विचारतो. तेव्हा कावेरी झालेला सगळा प्रकार सांगते की तिचा लॅपटॉप कसा एक्सचेंज झाला आणि त्यानंतर तो कसा मिळाला, तिने कसं प्रेझेंटेशन दिलं. तर इकडे अम्मा या खूप खुश असतात आणि त्या यशला म्हणतात, काल तुझं गिफ्ट मला खूप आवडलंय, आता काहीही माग, मी तुला द्यायला तयार आहे. यश विचारतो, खरंच देशील का? मा हो म्हणते. तर यश म्हणतो, माझी एकच इच्छा आहे, तू उदयदादाला घरी परत बोलवावं. हे ऐकून मला जबर धक्काच बसतो. घरातील सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं की यशने हे काय विचारलंय. मा यशकडे रागारागाने पाहत असतात. तर इकडे काऊ ही सगळ्यांना विचारते की नक्की ती बॅग कोणी आणून दिली, तो कोणता मुलगा होता हे मला माहीतच नाहीये. उदय यशचं नाव घेणार. इतक्यात छोटासा चिकू रडू लागतो. कावेरी त्याला घेते तर उदयच्या मोबाईलवर चक्क माचा व्हिडिओ कॉल येतो. माने व्हिडिओ कॉल केलाय हे पाहून उदयला खूप आनंद होतो. तर इकडे यमुना खूप चिडते. तर मा ही यशला पाहत असते आणि उदयला पाहत असते. उदय म्हणतो, मा तू मला कॉल केलाय का, बोल ना माझ्याशी. तेव्हा मा उदयला म्हणते, यशची इच्छा होती, त्याने माझ्याकडे काहीतरी मागितलंय म्हणून मी तुला कॉल केलाय.
तू घरी परत ये. हे ऐकून घरातील सगळ्यांना खूप आनंद होतो. तर पौर्णिमा आणि यमुनाला जबर धक्काच बसतो. यशने मनासारखं केलंच असं यमुना मनात विचार करते. तर इकडे उदयला सुद्धा खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, तू मला एक ना एक दिवस घरी बोलवशील, तुझा राग कमी होईल हे मला माहीतच होतं, असं म्हणून तो कावेरी आणि चिकूला हाक मारतो. तेव्हा कावेरी आणि चिकू पुढे येतात. कावेरीला पाहून सुलक्षणाला खूप राग येतो. ही तीच उद्धट मुलगी आहे जिचे विचार मला पटत नाही, हे सगळं तिला आठवतं आणि ती म्हणते, तू माझं नीट ऐकलं नाही का? मी फक्त तुला घरी परत यायला सांगितलंय, तू एकट्याने यायचं, तुझ्या बायकोने आणि मुलाने नाही. हे ऐकून घरातील सगळ्यांना आणि उदयला जबर धक्काच बसतो. तर यमुना आणि पौर्णिमा मात्र खूप खुश होतात. यशला पटतच नाही की मा हे का बोलते. तर उदय हा सुद्धा एक शब्दही बोलत नाही. यमुनाला तर तिच्या चेहऱ्यावरचा आनंदच लपवता येत नाही. मा ही फोन कट करते आणि यशला म्हणते, पाहिलंस का, उदयला घरी परत यायचंच नाहीये. तर यश म्हणतो, दादा वहिनीला सोडून कसा येईल? तर सुलक्षणा म्हणते, का नाही येणार? त्या उद्धट मुलीने माझ्या मुलाला माझ्यापासून तोडलंय, माझं कुटुंब उद्ध्वस्त केलंय, मी तिला या घरात परत कधीच येऊ देणार नाही. यश हा माला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण मा त्यासाठी नकार देतात. बाबा हे सुद्धा माला समजावतात की तुला जशी वाटते तशी मुलगी ती कदाचित नसेल, परंतु मा ही त्यांचंही काही ऐकून घेत नाही आणि तेथून रागारागाने निघून जाते. त्यामुळे बाबाला दडपण येतं आणि त्रास होऊ लागतो. सगळेजण डॉक्टरला बोलवतात. इकडे उदयसुद्धा खूप दुःखी असतो. काऊ त्याला म्हणते, जर माची अशी इच्छा आहे ना तुम्ही मला सोडून द्यावं, तर त्यांची ती इच्छा पूर्ण करा, तुम्ही जा येथून. उदय म्हणतो, हे काय बोलतोयस तू, तुला तरी कळतंय का? कावेरी हे सगळं ऐकत असते. तेवढ्यात तिला चिकू दिसतो आणि ती म्हणते, तुम्ही काळजी करू नका, आता इतकं पुढं आल्यानंतर आपण काही मागे फिरायचं नाही, आपण नक्कीच काहीतरी पुढे करायला हवं. कावेरीच्या डोक्यात एक छानशी कल्पना असते. तर काऊ मात्र खूप दुःखी असते. तुम्ही माझा त्याग करा, पण तुम्ही तुमच्या माकडे, तुमच्या कुटुंबाकडे परत जा, असं ती उदयला समजवण्याचा प्रयत्न करते. पण उदय मात्र काऊ आणि त्याच्या बाळाला सोडून कुठेही जायला तयार नसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सुलक्षणा ही अडून बसलेली असेल की नाही, मी आता घरी येऊ देणार नाही उदयला आणि त्याच्या बायकोला. तर आबा मात्र सुलक्षणावर खूप चिडतील आणि म्हणतील, एवढ्याशा गोंडस बाळाला सुद्धा जर तुम्ही त्यांना घरी परत येऊन देत नसाल तर तुम्ही माझी सुलक्षणा नाही आहात, ज्या सुलक्षणाला मी ओळखतो तुम्ही त्या नाही आहात. त्यामुळे माला मोठा धक्काच बसणार. तर दुसरीकडे जो मुलगा कावेरीला प्रोजेक्टमध्ये मदत करतोय, तिच्या मागे मागे करतोय, तिच्यावर प्रेम करण्याचं नाटक करतोय, हा खरा मालिकेचा व्हिलन आहे ही गोष्ट आपल्याला कळेल.
म्हणजे एकूणच या मालिकेत आता एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहेत. एकीकडे मा अडून बसलीये की ती उदयला घरी बोलवायला तयार आहे, पण काऊशिवाय. माचा गैरसमज झालाय की कावेरी ही उदयची बायको आहे, काऊ ही उदयची बायको आहे ते तिला माहीतच नाहीये. तर कावेरीच्या घरातच एक खूप मोठा व्हिलन आहे आणि याबद्दल तिला माहीतच नाहीये. मग या सगळ्यांचा परिणाम काय होणार? आपण जे प्रोमोमध्ये पाहिलंय की काऊ आणि उदयला मा घरी बोलवेल, परंतु ते घरी परतण्याआधीच त्यांचा ॲक्सिडेंट होईल आणि ते देवाघरी जातील. मग कावेरी आणि यशचं लग्न कसं होणार? कावेरी ही धर्माधिकाऱ्यांच्या घरी कशी पोहोचणार? हे सगळं पाहण्यासाठी आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो. कोण?